गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत आणि मी काल कुठलाही व्हिडिओ पोस्ट पोस्ट पण नाही केला आणि एडिट एडिट पण नाही केला. त्याचं कारण म्हणजे असं की तुम्हालाही माहिती आहे सोमवारी आई घरी गेलेली आहे, कारण आईकडे सुद्धा दीड दिवसाचा गणपती बसतो आणि आईकडे दीड दिवसाचा गणपती साहजिकच आहे. ज्या अर्थी आपल्या घरी गणपती बसतोय त्या अर्थी आपण पूर्ण घर म्हणजे पूर्ण घराची साफसफाई करतोय, कारण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा येणार आहेत. तर त्यासाठी आईला चार दिवस अगोदर घरी जावंच लागलं आणि साफसफाई तर करावीच लागेल, कारण आपल्या घरी गणपती बाप्पा येत असतात. आणि तेच आणि ज्ञानेशसुद्धा सोमवारी सकाळपासून खूप रडत होता, मम्मी मला पण जायचं आहे, मम्मी मी पण जातो आजीच्या जोडीला वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही आईला बदलापूरला सोडवायला गेलो होतो आणि खूप सारं सामानसुद्धा होतं म्हणून. आणि आम्हाला घरी येता येता सव्वा दहा वाजले होते. खूप थकलो होतो, आल्यानंतर लगेच झोपून गेलो. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी उठलो ना तेव्हा खूप शांत, म्हणजे असं वाटतं की कारण जेव्हा आई घरामध्ये होती ना तेव्हा म्हणजे बोलतात ना आपल्या घरामध्ये जेव्हा मोठा माणूस असतो तेव्हा ते ते घरातलं वातावरण खूप छान असतं मुळात. कारण आई जेव्हा होती ना म्हणजे आई जवळजवळ पंधरा दिवस, हो मला असं वाटतं की आई दोन आठवडे राहून गेली, म्हणजे पंधरा दिवस राहून गेली आई, तर खूप बरं वाटलं. म्हणजे मला मला ज्ञानेशला, किंवा ज्ञानेश पण खूप खुश होता ना ज्ञानेश नव्हता तर. आणि कसं माहिती आहे, आम्ही एकत्र बसून चहा नाश्ता करत होतो, एकत्र बसून नाश्ता, एकत्र बसून जेवण, आणि जेवण करताना गॉसिप, गप्पा गोष्टी वगैरे ते खूप छान होतं. त्यानंतर ज्ञानेश शाळेतून आला की तो त्याच्या आजीला सगळं होमवर्क वगैरे दाखवायचा, आजी आमच्या स्कूलमध्ये हे झालं, आजी ते झालं, हे सगळं वातावरण खूप छान वाटायचं. पण नंतर मग काल मंगळवार होता, एवढं म्हणजे ना पूर्ण शांत होतं, म्हणजे एकदम शांत, त्यामुळे ना कुठली इच्छाच होत नव्हते. मी काल पूर्ण जेवण ज्ञानेश तर मी काल कुठलंही जेवण पण नाही केलं, कुठला व्हिडिओ पण पोस्ट नाही केला, कारण ना पाय तशी मनस्थितीच नव्हती, कारण पूर्ण घर खाली झाल्यासारखं झालं होतं. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज आहे बुधवार आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मला खूप सारी कामं आहेत. आज आहे ना मला खूप सारी कामं आहेत. तर आणि मी ना काल आहे ना हेअर कटिंग केली, तर जो आणि त्या हेअर कटिंगचा जो व्हिडिओ क्लिप आहे ते मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. कारण आमच्या बिल्डिंगमध्ये मला मी जेव्हाही पार्लरमध्ये जाते त्यावेळी बाहेरच्या कुठल्याही पार्लरमध्ये जात नाही, तर खाली बिल्डिंगमध्येच एक ॲनी आहे, म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड आहे, तर मी तिच्याकडेच जाते. आणि नेहमी म्हणजे म्हणजे हेअर कटिंग असू दे किंवा फेशियल ब्लीच वगैरे काही असं मी तिच्याकडेच करते. तर मी जवळजवळ मला असं वाटतं की मी जवळजवळ दोन अडीच वर्षानंतर तिथे गेली असेल. म्हणजे मी खूप दिवसांनी मी पार्लरमध्ये गेलेली आहे, कारण ज्ञानेशचे पप्पा गेल्यापासून मी पार्लरमध्ये गेलीच नव्हती. तर त्यानंतर खूप दिवसांनी मी पार्लरमध्ये गेली होती. आणि दुसरी जाण्याचं कारण म्हणजे की मला तुम्हालाही माहीत आहे की आता गणपती जवळ आलेले आहेत, तर त्यासाठीच थोडं आपण आपलं मेकओव्हर केलंच पाहिजे. तर त्या त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे ती जी सगळी व्हिडिओ क्लिप आहे ते मी या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे, नक्की बघा. आणि आता आता वाजलेले आहेत अकरा, तर मी आता ज्ञानेच्या टिफिनची तयारी करते. तर मी आज काहीच केलं नाही, आज सिम्पल मी खिचडी भात करणार आहे आणि ज्ञानेशला टिफिनला पण खिचडी भात देणार आहे आणि तो खाणार पण खिचडी भात, हो ना?
हो, नोट बटे.
लोणचं पण नाही हो देला बाळा.
तू काय?
तर मी आता पटापट जेवण करून घेतलेलं आहे. खरं म्हणजे ना माझी तब्येत थोडी डाऊन आहे, सर्दी सर्दी खोकला दोन तीन दिवस झाले सर्दी खोकला चालूच आहे, गोळ्या औषधं पण चालूच आहे, थोडा हवा आवाज बसला आहे. तर इथे मी ज्ञानेची पाण्याची बॉटल भरून ठेवलेली आहे. आणि अजून एक गोष्ट, मी यामध्ये ना थोडंसं दही लावलेलं आहे. दही आहे फ्रीजमध्ये, तो काल पप्पा सोमवारी पप्पा आले होते ना, तर थोडं दूध बाकी होतं तर त्याचं मी दही लावलेलं आहे. बाकी फ्रीजमध्ये जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो दही मी स्टोअर करून ठेवलं आहे. तर विचार करते उद्या मी पराठा करेल तेव्हा मी दह्याचा वापर करेल. तर बघा मी पटक पटकन अगदी झटपट असा खिचडी भात करते. तर म्हणजे केलेला आहे. तर इथे मी छान मस्त आपले मिक्स कडधान्याचा मी ते खिचडी भात केलेला आहे. तर तेच आधी पटापट ज्ञानेचा टिफिन भरते आणि आधी ज्ञानेशला जेवायला देते, कारण मला ज्ञानेशला शाळेमध्ये नेऊन सोडायचं आधी. ते मी एका प्लेटमध्ये खिचडी भात काढून घेतलेला आहे, ज्ञानेशला टिफिनमध्ये सुद्धा मी दिलेला आहे. आणि आज ज्ञानेशला लोणचं हवं आहे, तर हे आहे आंब्याचं लोणचं. तर तुम्ही इथे बघू शकता हे वरचं जे ऑइल आहे तर हे वरचं ऑइल खूप टेस्टी लागतं. तर मी जेव्हाही खिचडी भात करते तेव्हा खिचडी भातामध्ये थोडं हलकं असं मी हा ऑइल ॲड करते.
आता ज्ञानेशला टिफिनला सुद्धा लोणचं हवं आहे, थोडं बस बस ओके. तर इथे मी ज्ञानेशला टिफिनमध्ये सुद्धा लोणचं दिलेलं आहे. आणि ज्ञानेश लोणचं खात नाही, पण ते जे ऑइल आहे ना, हे ऑइल त्याला आवडतं, म्हणजे असं खिचडी भातावरती टाकून. तर आता मी ज्ञानेशला पटापट चारून घेते आणि ज्ञानेशचा टिफिन त्याच्या बॅगेत ॲड करते. तर इथे ज्ञानेशसाठी मी आता त्याला जेवायला म्हणजे त्याला भूक लागली खूप, तर मी त्याला आता पटापट चारते. आणि त्याचबरोबर इथे ज्ञानेशचा टिफिनसुद्धा तयार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ज्ञानेश सकाळी उठला ना तर थोडं तो म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर थोडा अभ्यास करतो आणि त्यानंतर मग थोडा वेळ टी व्ही बघतो. काय बघतोय ज्ञानेश? कार्टून बघतोयस? तुला खाऊ घालू?
तर तुम्ही इथे बघू शकतात की माझे हे जे केस आहे, तर मी जवळजवळ दोन ते तीन वर्ष मी माझे केस कट केले नव्हते, कारण मला लाँग you cut करायची होती. तर तुम्ही इथे बघू शकता माझे हे केस आहेत. तर आता माझ्या केसांची थोडी शेपटी होत चाललेली आहे, म्हणून मला लाँग you cut करायचे आहेत, कारण मी वरती शक्यतो पोनी जास्त बांधत असते आणि वरती पोनी बांधले की तिला खाली छान, किंवा मी बनाना क्लिप वापरते आणि बनाना क्लिप वापरल्यानंतर खालून खाली छान मस्त मला असा you colour म्हणजे you shape असा आला पाहिजे. जी पोनीचा जो खालचा भाग असतो त्याला छान मस्त असा you cut आला पाहिजे. तर त्यासाठी मी जवळजवळ माझी केस खूप वाढवलेली आहेत आणि आता ती वेळ आलेली आहे की मला लाँग you cut करायची आहे आणि त्यासाठीच मी माझे हे केस कधीच कापले नव्हते आणि तीन वर्ष मी माझे केस वाढवत होते, तर यासाठीच. तर आज आपण हेअर कटिंग करायला चाललेलो आहोत. तर मी माझ्या फ्रेंडकडे चाललेली आहे. तर माझी फ्रेंड म्हणजे तिचं पार्लर आहे, तर बिल्डिंगमध्ये घ म्हणजे बिल्डिंगमध्ये तिचं पार्लर आहे, तर मी तिच्याकडेच चाललेली आहे. आणि तुम्ही बघू शकतात की हे जे माझे केस आहेत तर मी थोडी हल हलकी अशी चिपकू चिपकू झालेली आहेत, कारण मी मगाशीच ज्ञानेशचे फोटो काढायला गेली होती. तर त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, बाहेर पाऊस पडत होता आणि मी छत्री नव्हती नेली, त्याच्यामुळे ना पा माझे केस थोडे हलके असे ओले झालेले आहेत. त्यामुळे मी आल्यानंतर लगेच पॅन पंखा लावून थोडे केस सुकवून घेतलेले आहेत. तर आणि माझे केस थोडे असे ऑइली ऑइली पण आहेत, मी ऑइल लावत नाही पण ते ना अननेसेसरी का होईना पण ते थोडे असे ऑइली होतात. तर इथे मी माझा जो छोटा क्लिप आहे तो लावलेला आहे. तर चला तर आता आपण जाऊया. तर तुम्ही ते बघू शकता मी अशा पद्धतीने क्लिप लावून घेतलेला आहे. आणि इथे बघा ज्ञानेश काय करतो. इवन ज्ञानेशलासुद्धा कॅमेऱ्यासमोर यायचं होतं आणि तो त्याचं तेच बोलणं चालू होतं की तूच सारखी कॅमेऱ्यासमोर येते, मला येऊन देत नाही वगैरे. आणि तो फायनली आलेला आहे वगैरे. आणि तो तुम्हाला सांगतो की हाय, मी तुम्हाला उद्या सगळे गुड मॉर्निंग बोलेल, बाय बोलेल, असं त्याचं बोलणं चालू आहे.
पाणी आहे.
हाय, अच्छा ओके हाय. तर चला तर आता आम्ही चाललो आहे, तर आता आपण पार्लरमध्ये जाऊया थेट. आता आपण पार्लरमध्येच भेटूया. चला bye.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never Regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be.
तर तुम्ही इथे बघू शकतात माझ्याकडे डी टेन सीट मास्क आहे. तर हा मी आता पार्लरमध्ये गेली होती, तर माझ्या फ्रेंडनी मला हा मास्क दिलेला आहे, एकदम फ्री दिलेला आहे. तर तिने मला सांगितलेलं आहे तू आधी हे ट्राय करून बघ आणि जर तुला आवडलं तर तू नंतर परचेस करू शकते. तर हा पाऊच आहे शे सेवन्टी फाय रुपीजला आहे. तर हा जो हा जो डी टेन शीट मास्क आहे तर हा तुम्हाला मेडिकलमध्ये किंवा जिथे ब्युटी पार्लरच्या खूप साऱ्या ज्या कॉस्मेटिक म्हणजे जेही काही गोष्टी मिळतात तिथे तुम्हाला हा सीट मास्क मिळू शकतो. मला असं वाटतं तुम्हाला मेडिकलमध्ये हा सीट मास्क आरामात मिळू शकतो. तर हा जो सीट मास्क आहे हा आपला चेहऱ्यावरती पंधरा मिनटं लावून ठेवायचा असतो आणि इथे सगळं डिटेल्समध्ये तुम्हाला दिलेलंच आहे. आणि हा सीट हा जो सीट मास्क आहे तर मी इथे साईडला वाटी घेतलेली आहे. तर हा सीट मास्क आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि जेव्हा आपण हा च सीट मास्क चेहरा चेहऱ्यावरती अप्लाय करू तेव्हा काय होतं माहिती आहे का, आपल्या या सीट मास्कमध्ये खूप सारं जेल आहे, तो जेल असं ना खाली पडू शकतो. म्हणून काय करायचं आपल्याला असं हलक्या हाताने यातला जो जेल आहे तो पूर्ण पिळून घ्यायचा एका वाटीमध्ये. आता हा सीट मास्क आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की ते मी माझा जो चेहरा आहे मग स्वच्छ असा क्लीन कर म्हणजे आधी पण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण हा जो सीट मास्क आहे हा अप्लाय करूया. मी सुद्धा हा सीट मा sheet mask first time apply करते. तर मी तुम्हाला सांगेल की मी जवळजवळ मला असं वाटतं तीन वर्ष होतील, तीन ते चार वर्ष होतील मी एकदाही फेशियल ब्लीच केलेलं वगैरे नाही आहे आणि माझा चेहरा खूपच म्हणजे असा डल दिसतो आहे. तर त्यासाठी माझी मैत्रीण बोलली की तू एकदा हे ट्राय करून बघ, जर आवड आवडलं तर तू नक्कीच परचेस कर. तर त्यासाठी तर मी आता ट्राय करते आहे, कारण गणपती बाप्पा पण जवळ आलेले आहेत. तर अरे छान तर दिसायलाच पाहिजे, म्हणून आता चला आपण हा जो मास्क आहे आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर मी ते अशा पद्धतीने हा चेहऱ्यावरती हा सीट मास्क अप्लाय केलेला आहे. तर तुम्ही जो हा सीट मास्क झोपूनसुद्धा अप्लाय करू शकता, म्हणजे झोपल्यानंतर.
कारण मी असं बसूनच हा सीट मास्क अप्लाय केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की हा सीट मास्क आपल्याला चेहऱ्यावरती पंधरा मिनटं लावून ठेवायचा आहे आणि पंधरा मिनटं छान मस्त आराम करायचा आहे, कारण हा जो सीट मास्क आहे ना खूप थंड आहे आणि लावल्यानंतर खूप छान मस्त अशी झोप येते. मला तर झोपच येत होती कारण खूप थंड थंड लागत होतं. तर तुम्ही इथे बघू शकता ह्या सीट मास्कवरती पंधरा मिनटं दिलेले आहेत, तर आपल्याला पंधरा मिनटं हा सीट मास्क लावून लावून ठेवायचा आहे. तर मी सुद्धा थोडा वेळ पंधरा मिनटं जरा ते झोपूनच राहते, म्हणजे छान व्यवस्थित हा याचे म्हणजे हा जो सीट मास्क आहे तर याचे ग्लो चेहऱ्यावरती दिसायला सुरुवात होतील. तर इथे पंधरा मिनटं झालेले आहेत. तर आता मी हा सीट मास्क काढते आणि मी तुम्हाला सांगेल की पंधरा मिनटानंतर हा सीट मास्क थोडा सुकतो, त्यातला जो जेल आहे थोडा हलका हलका सुकत जातो. तर तुम्ही इथे बघू शकतात आता हा जो शीट मास्क आहे आपला छान मस्त अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आणि सीट मास्क फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला ही जी वाटी आहे तुम्ही इथे बघू शकतात की छान मस्त असा ग्लो आलेला आहे. तर ही जी वाटी आहे आपण ज्या वाटीमध्ये या शीट मास्कचा जो जेल काढला होता तर त्या तर त्या जेलमध्ये आपला पूर्ण हा सीट मास्क पूर्णपणे बुडवून घ्यायचा आहे. पूर्ण बुडवल्यानंतर पूर्ण बुडवल्यानंतर जो पाऊच आहे त्या पाऊचमध्ये आपला हा सीट मास्क छान मस्त असा ॲड करून ठेव म्हणजे स्टोअर करून ठेवायचा आहे. आणि तो जो पाऊच आहे तो पाऊच आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आणि तुम्ही हा जो सीट मास्क आहे तुम्ही हा सीट मास्क तुम्ही चार वेळा आ आरामात वापरू शकतात. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की कधी कधी आहे ना आपण जॉबला जातो जॉबला जातो तेव्हा आपला अजिबात वेळ नसतो, त्यावेळेस तुम्ही या सीट डिटेन सीट मास्कचा नक्कीच वापर करा. आणि त्यानंतर तुम्ही चेहरा नाही धुतला तरी चालेल. तर छान मस्त असा ग्लो आलेला आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी सुद्धा तीन ते चार वेळा हा सीट मास्क ट्राय करणार.
गुड इव्हिनिंग गाईज, आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेले आहेत आणि तुम्ही बाहेरचा आवाज ऐकत असाल कारण आता गणपती जवळ आलेले आहेत आणि इथे जैन सोसायटी आहे, त्यामुळे तिथे काही ना काही कार्यक्रम चालूच असतो आणि श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात काही ना काही कार्यक्रम चालूच असतात. तर आता सव्वा पाच वाजले, मी चालले ज्ञानेशला शाळेतून आणायला चालले. आणि तुम्ही बघितलंच असेल की छान मस्त असा ग्लो आलेला आहे, तर तुम्ही सुद्धा ते नक्की ट्राय करून बघा. आणि मी हे एकदाच लावलेलं आहे, तर ते आपण चार किंवा पाच वेळा यूज करू शकतो आणि त्यानंतर तुम्ही ते डिस्कार्ड करू शकतात. तर मी आत्ता तर लावलेलं आहे, पण मी आता उद्यासुद्धा लावेल. आणि मी फ्रायडेला म्हणजे शुक्रवारी सकाळी जाणार आहे, तर बदलापूरलासुद्धा मी शुक्रवारी लावेल. असं मी तीन वेळा, तीन ते चार वेळा लावण्यास लावेल मी, शक्यतो प्रयत्न करेल. तर छान मस्त असा ग्लो आलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशचे पप्पा गेल्यापासून मी पार्लरमध्ये गेलीच नाही आहे. इवन बोलतात ना की फेशियल ब्लीच वगैरे आपण करतो, तरीसुद्धा मी केलेलं नाही आहे. जवळजवळ मला असं वाटतं की आता दोन ते अडीच वर्ष होतील मी नाहीच केलेलं. आणि मी जेव्हाही म्हणजे इथं मी जेव्हा पार्लरमध्ये जाते किंवा किंवा माझ्या स्कूलमध्ये मी ज्ञानेशला सोडायला जाते, तेव्हा मला खूप जण बोलतात की अरे तुझा चेहरा खूप हे दिसतो, खूप डल झाला आहे, तर तू एकदा तरी फेशियल वगैरे कर. तर मी फेशियल वगैरे केलेलं नाही आहे. तर मी ठरवलेलं आहे की ना जेव्हा जेव्हा माझे एक हजार सबस्क्रायबर होतील आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण होईल, जेव्हा माझा चॅनल मॉनिटाईज होईल आणि त्यानंतर जी काय पुढची जी प्रोसेस असते ती, आणि त्यानंतर जेव्हा माझा यूट्यूबचा जेव्हा पहिला पेमेंट येईल ना मला, जेव्हा यूट्यूबचा पहिला पेमेंट येईल ना तेव्हा मी फेशियल करतो, त्याशिवाय मी फेशियल अजिबात करणार नाही. आणि हे माझं पूर्ण नॅचरल आहे. आणि आणि मी जो आज जे जो मास्क लावला होता तर माझ्या फ्रेंडने मला फ्री दिला होता. ती बोलते तू ट्राय करून बघ आणि जर तुला आवडला तर नक्की तू नंतर तू परचेस करू शकतेस. तर म्हणून मी एक ट्रायल बेसिकवरती ट्राय केला होता, पण खूप छान रिझल्ट आहे, खूप सही आहे. म्हणजे बोलतात ना की समजा आपल्याला कुठल्या फंक्शनला जायचं असेल आणि तेव्हा आपण म्हणजे आपण रेडी नसू तर तेव्हा तुम्ही असं अगदी झटपट अशा पद्धतीने तुम्ही हा मास्क वापरू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज खूप सारी कामं होती. आणि कामं म्हणजे अशी की मला ते फेशियल ते मास्क वगैरे हे करायचंच होतं, बाकी खूप सारी छोटी मोठी कामं होती आणि काही कामं माझे पेंडिंगसुद्धा आहे. तर आईकडे गणपती बसतो, तर आईकडे गणपती बसतो त्यासाठी मी काही डेकोरेशन करणार होती वगैरे. तर तुम्ही इथे बघू शकतात या काही डॉल्स आहेत वगैरे आणि त्यांना हे मी फ्रॉक विणत होती. तर <coughs> हे सगळं तसंच बाकी आहे, म्हणजे ते फ्रॉक अर्धेच झालेले आहेत, पूर्ण झालेले नाही आहेत. तर त्यामुळे मी यावर्षी हे डेकोरेश डेकोरेशनसाठी अजिबात नाही वापरणार. झालं काय, आईच्या नाकाचं ऑपरेशन होतं त्यामुळे मला नाही काय एवढं जमलं. आणि आई सोमवारी गेली आणि माझ्या गाडीचं पेट्रोलसुद्धा संपत आलं होतं, कारण मी महिन्यातून एकदा गाडीमध्ये पेट्रोल भरते आणि टाकी फुल करते.
तर मी आज गेले होते गाडीमध्ये पेट्रोल भरायला आणि ज्ञानेशला आधी शाळेत सोडते आणि मग मी पेट्रोल भरायला जाते. आणि मला घरी येता येता दीड पावणे दोन तर होतात. आल्यानंतर मग जेवण, झोपणं वगैरे, त्यानंतर मग बाकीची सगळी छोटी मोठी कामं असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना, माझी सर्दी आणि खोकला थोडा आता बरा होत आलेला आहे. तर काही गोष्टी अशा असतात ना की ज्या जशाच्या तशा लव म्हणजे लक्षात राहतात. तर गेल्या वर्षी गणपती विसर्जन झाल्यानंतर रात्री मला ना रात्री तीन वाजता ना अचानक असं म्हणजे खोकल्याची उबळ आली आणि तिथून मला जवळजवळ एक आठवडा आणि खो सर्दी खोकला मला पूर्ण आठवडाभर पुरतेच पुरते. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर मला दीड दिवसाचे गणपती म्हणजे दीड दिवसाचे गणपती गेल्यानंतर मला रात्री खोकला आला होता पूर्ण एक आठवडा. त्यानंतर तो खोकला सर्दी खोकला बरा झाला. तर आत्ता ह्या वर्षी बघा, यावर्षी गणपती येणार आहेत. शनिवारी गणेश चतुर्थी आहे, गणपती बसणार आहेत. आणि माझा जो सर्दी खोकला आहे तो म्हणजे बऱ्यापैकी बरा होत आलेला आहे. आणि हा सर्दी खोकला होऊन जवळजवळ मला सात ते आठ दिवस झालेच असतील. आता माझा म्हणजे खो सर्दी खोकला बरा होत आलेला आहे. आणि गणपती गणपती म्हणजे ज्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी तर मी व्यवस्थित असेल, माझी तब्येत व्यवस्थित असेल. म्हणजे बघा ना, गेल्या वर्षी गणपती नं गणपती दिवसाचे गणपती गेल्यानंतर मला खोकला आला होता आणि आता दीड दिवसाचे गण म्हणजे गणपती येण्याच्या अगोदर माझा खोकला बरा होतो आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना जशाच्या तशा लक्षात राहतात आणि खरंच काही गोष्टी अशा लक्षात राहण्यासारख्या असतात. आणि हा जो सर्दी खोकला आहे ना याचा त्रास खूप जास्त असतो. ज्यांना सर्दी खोकला होतो त्यांचं त्यांनाच माहिती असेल काय आहे काय नाही ते वगैरे. आणि दिवसभरात नाही पण रात्री झोपताना जी खोकल्याची उबळ येते ना, बापरे बाप, डेंजर वाटतं ते सगळं. झोप तर नाहीच पूर्ण होत, पण पूर्ण रात्र त्या खोकण्यातच जाते. आणि त्यांनी काय होतं, डोकं आणि ही छाती किंवा हे घसा दुखतो, तो त्रास मोठा असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता चालले ज्ञानेशला आणायला. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तो बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. बाकी आता ज्ञानेशाला की तो तरी कपडे वगैरे चेंज करेल, फ्रेश वगैरे होईल, चहा वगैरे पिल, नंतर मग तो क्लासला जाईल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी दिवाबत्ती झाल्यानंतरच म्हणजे साडेसात त्यांचा क्लास असतो ना, तर मी आधी दिवाबत्ती करून घेते आणि ज्ञानेश करून मी शुभम करोती बोलून घेते आणि मग त्याला क्लासला पाठवते. आणि बाकी जेवणाला जे खिचडी भात आहे तोच. तर बाय बाय.